हवाहवासा वाटणारा शहरातून, गाव खेड्यातून वासुदेव बाबा दुर्मिळ होत चाललाय. याच वासुदेव बाबाला स्मरण करून येत आहे आपल्या पुढे श्री तानाजी पाचारणे, राहणार भोसरी, पुणे 39. सुंदर असं महाराष्ट्राचं लोकगीत वासुदेव नृत्य आपल्या पुढे एकच मिनिटामध्ये सादर करीत आहेत. सुरू करीत आहोत महाराष्ट्राची लोकनृत्य आणि लोकधारा यांनी नटलेला मराठी बाण्याचा सुपरहिट कार्यक्रम खेळ मांडीला इंद्रायणी काठी.
आयला बाळासाहेब जेवणात मध्ये. मला केशवराय मंदिरामध्ये, अरे तू आला नाही आज. बाळासाहेब काय?
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी. सुरव्या संग ईर्षा धरतोय अंधार गा अंधार,
इकडे वा.
उजेड केला घेतो म्हणून बेजार गा बेजार. पापाच्या मोर पुण्याई पडती या भारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
चला जरा मागे मागवा मारे ए बाळांनो मागवा. चला ऐका, मागवा जरा मागवा.
नारायणाचं रूप घेऊन धरतीला गा धरतीला, ईरसरीन चांद संपवी रातीला गा रातीला. ही जिद्द कल्याणा पायी असावी सारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
तुमच्या आधी पाखरं उठली घरट्यात गा घरट्यात. गाय वासरू बैल जागवी गोठ्यात गा गोठ्यात. किसनाचं रूप हे आलं चालून दारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. दान पाऊल, दान पाऊल, वासुदेवाला दान पाऊल. दान पाऊल, दान पाऊल, वासुदेवाला दान पाऊल.